विट्यामध्ये प्रथमच मानदुखी कंबरदुखी पाठदुखी गुडगेदुखी खांदेदुखी फ्रोझन शोल्डर कोपरदुखी टेनिस व्यायाम पेशंट चे आजार चेहऱ्याचे चे लिगामेंट दुखापत नसांचे आजार नस दपणे मेंदू व हृदयावर शस्त्रक्रिया व्यायाम लहान मुलांचे अपंगत्व इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये अल्ट्रासाऊंड थेरपी टेन्स आय एफ टी ट्रेशन लेझर इन्फ्रारे ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज आटपाडी तालुकाध्यक्ष समाधान किसन पाटील यांच्यावर दिनांक चार रोजी बिरनवाडी वायफळे नजीक प्राणघातक हल्ला करण्यात आला यामध्ये डोक्यास व हातापायाला जबर मुकामार लागलाय या अनुषंगाने तासगाव पोलीस ठाण्याअंतर्गत अज्ञात वाहन चालकावर भारतीय दंडविधान संहिता अठराशे साठ अधिनियमान्वय कलम दोनशे एकोणऐंशी तीनशे सदतीस तीनशे अडतीस मोटार व वाहन अधिनियमान्वय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे चौतीस ए एकशे चौतीस बी एकशे सत्याहत्तर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत या अधिक माहिती अशी की ते मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली व जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे झरे येथील मायक्का देवी मंदिर या ठिकाणी लोकवर्गणीतून पेविंग ब्लॉक बसवलेले असताना देखील ग्रामपंचायत प्रशासनाची फसवणूक करून रोजगार हमी योजनेअंतर्गत सदर कामाचे टेंडर काढत असल्याची तक्रार देण्यासाठी किंवा नवीन मजूर संस्था नोंदणीला परवानगी द्यावी अशा आशयाची दोन निवेदने देण्यासाठी गेले होते दुपारी तीन वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली यांच्या दालनात सुबे अभियंता यांची बैठक पार पडली आहे या बैठकीदरम्यान नवनाथ पाटील यांचा समाधान पाटील यांना फोन आला व यामध्ये तू तक्रार देऊ नको असे म्हणाले असता समाधान पाटील म्हणाले तुझे नाव नाही तुझा या कामात काही विषय नाही यावर नवनाथ पाटील यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली व तू गावात येऊन दाखव असे जीवी मारण्याची धमकी दिली होती त्यानुसार समाधान पाटील यांनी असे मत व्यक्त केलं की दुपारी झालेल्या वादातून मला मारण्याच्या उद्देशाने नवनाथ पाटील यांनी अज्ञात व्यक्ती माझ्या गाडीस धडक देऊन मला जिवे मारण्याचा प्रयत्न केला माझ्या जीवितास धोका असून मी तासगाव पोलीस ठाण्याअंतर्गत फिर्याद दिली परंतु अद्याप दोषींना अटक करण्यात आली नाही मुख्य कार्यकारी कर अधिकारी सांगली यांच्या दालनात सुभे अभियंता यांची बैठक झाली या बैठकीदरम्यान नवनाथ पाटील व वा माझ्यात वाद झाला याचाच राग मनामध्ये धरून राजकीय षडयंत्रापोटी माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला यामध्ये मी सुदैवाने बचावलो परंतु माझ्या जीवितास धोका संबंधितावर गुन्हा दाखल केला आहे परंतु अद्याप कारवाई करण्यात आली नाही माननीय समाधान किसन पाटील तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल नमस्कार मित्रांनो मी समाधान पाटील चार फेब्रुवारी रोजी सी ओ मॅडमना मौजे झरे येथील मौ एका मंदिर परिसरातील कामाबद्दल तक्रार देण्यासाठी गेलो दे होतो तर त्या कामाबद्दल गावातील का गाव गुंडांनी म्हणजे नवनाथ पाटील या व्यक्तीने मला फोन करून ती तक्रार देऊ नका ते बिल मी काढणार आहे असं सांगून मला धमकी द्यायचा प्रयत्न केला त्या धमकीमध्ये मला जीव मारण्याची धमकी दिली होती त्यांनी आणि त्यानंतर एक दोन तासानंतर मी रिटर्न येताना गावी रिटर्न गावी परत येताना माझ्यावर गाडी घालून मला जीव मारण्याचा प्रयत्न करण्यात आला कुठल्या ठिकाणी हे हे बिरणवाडी फाट्यापाशी गाडीचं तुम्ही काय बघ नंबर नाही गाडी पांढऱ्या कलरची होती मला बघू स्टोअर पडल्या पडल्या मी बेशुद्ध झालो आणि नंतर रस्त्यावरील माणसांनी मला दवाखान्यात जेवगाडी या ठिकाणी आणले गावातील लोक येऊन मला सुविधा केलं ओ, आले कर... होते। ओ, पोलीस पहा तीन वाजता आले होते लेखी तक्रार दिल्या संबंधित माझं नाव त्यांना सांगितलेलं आहे संपूर्ण माहिती पोलिसांना दिली विक्रम भिसे सेवन स्टार न्यूज अटपाडी